नमस्कार श्रमिक लोक जाणीव न्यूज लाईव्ह मध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपण अध्यक्ष माझा मतदारसंघ हा सीमावर्ती मतदार संघ आहे तेलंगणा व कर्नाटक राज्याच्या सीमेवरती हा मतदारसंघ आहे या मतदारसंघात रस्ता हा रस्ते हे विषय अतिशय महत्वाचे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधील जे रस्ते आहेत अध्यक्ष मोदय ते दोन हजार एकोणीस साली ज्यांची वर्कऑर्डर झालेली आहे त्यांची कामं वस्तुता अजूनही पूर्ण झालेली आहेत आणि त्यातले जे बोटार काम जे झालेले आहेत ज्या रस्त्यांची त्यांचे सुद्धा ती कामं ही निकृष्ट दर्जाची आहेत अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी इथे वर्तमानपत्रात देखील त्याबद्दल बातमी देखील आलेली आहे सकाळ या वृत्तपत्रावरती आपण पाहू शकता या ठिकाणी की रस्त्यांची कामं ही पूर्ण झालेली नाहीत आणि त्याची परिस्थिती अतिशय वाईट आहे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी अपघाताचे प्रमाण वाढत चाललेले आहेत आणि सर्वात वाईट परिस्थिती ही पावसाळ्यात होते त्या ठिकाणी पाणी हे मोठ्या प्रमाणात साचतं आणि त्यामुळे त्या ठिकाणी पुराची परिस्थिती निर्माण होते आणि पेशंटला गावात कुठला पेशंट एकदा एमर्जन्सी जर असेल तर त्याला घेऊन जाण्याची सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्था होत नाही मी स्वतः गेल्या वेळेस मागच्या पावसाळ्यात एका पेशंटला बोटीने त्या ठिकाणी घेऊन जाण्याची परिस्थिती त्या ठिकाणी महोदय उद्भवली त्याच याच योजनेतले ती रस्ते आहेत अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी आपल्याला गंभीरपूर्वक सांगू इच्छितो की अधिकाऱ्यांनी दिलेली माहिती ही अतिशय चुकीची आहे ही वस्तूला वस्तुस्थितीला धरून नाहीये आपण त्या ठिकाणी पाहू शकता की त्या ठिकाणी कुठलीच कामं पूर्ण झाली नाहीत मी वारंवार या संदर्भात दोन ते तीन वेळेस अनेक वेळेस बैठका घेतलेल्या आहेत ते केवळ वरवरची आतापर्यंत उत्तर देण्यात आली आहेत गुत्तेदार हे फक्त नामात्र आहेत ते कुठलंच काम करत नाहीत ते व्हिजिट देखील त्या साईटवर जाऊन करत नाहीत मी एका कामाच्या ठिकाणी भेट द्यायला गेलो होतो दौऱ्या असताना त्या ठिकाणी गुत्तेदार नसून त्याच्या हाताखालचे जे एक दोन तीन माणसं होते ते उप उपस्थित राहून ते काहीतरी वयवरची उत्तरं देत होते अध्यक्षामध्ये त्यामुळे गावकऱ्यांमध्ये फार रोषाचं आणि संतापाचं वातावरण त्या ठिकाणी झालेलं आहे माझी सन्माननीय मंत्री मोदयांना एकच विनंती आहे की जे अधिकारी आपल्याला जी चुकीची माहिती देता देत आहेत त्यांच्यावरती आपण तात्काळ निलंबनाची कारवाई करणार का व जे गुत्तेदार यामध्ये काम केलेले नाही एक पाच पाच सहा सहा वर्ष त्यांना कामं मिळून सुद्धा त्यांनी एकही काम पुढे नेलेलं नाही म्हणजे सुरुवात देखील त्यांनी केलेली नाहीत अशा गुतदारांवरती आपण कडक कारवाई करणार का त्यांना काळ्या यादीत आपण टाकणार का कारण हे जे रस्ते आहेत त्या ठिकाणी चालुक्यकालीन मंदिर आहे त्या मंदिराच्या ठिकाणी जाणारा रामपूरचा रस्ता आहे अध्यक्ष मोदय त्या ठिकाणी भाविक भक्तांना सुद्धा जाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी होत नाही अशी गंभीर परिस्थिती त्या ठिकाणी झाली आहे त्यामुळे या यांच्यावरती कारवाई आपण करणार का